तुकाराम जाधव सर. मला मुतखडाचा त्रास होता आणि दीपक देवकर सरांनी मला याबद्दल माहिती दिली आहे अमृत ज्यूसबद्दल. Riyansh अमृत ज्यूस घेतल्यामुळं माझा मुतखडा 12 mmचा आणि 8 mmचा दोन्हीही पडलेला आहे आणि हे सर्वांना आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगलं आहे.
बरं, आता कसं वाटतंय तुम्हाला अमृत ज्यूसबद्दल काय माहिती सांगता तुम्ही?
अमृत ज्यूस हे खरंच अमृत आहे आणि आपल्या शरीराच्या सर्व गोष्टी, घटक व्यवस्थित म्हणजे मूळ पदावर येण्यासाठी आपल्याला हे सर्वांनी वापरलं तर आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगलं आहे आणि सर्वांनी घ्यावं.
म्हणजे फक्त पेशंटनी घ्यावं का निरोगी माणसांनी पण घ्यावं?
नाही, हे पेशंटनी नाही, निरोगी माणसांनी सुद्धा घेतलं तर बारीक सारीक काय कोणते आजार असतील ते सुद्धा निघून जातील.
ओके, आणि भविष्यात होणारे आजार टळतील.
भविष्यात कुठलेही आजार आपल्याला जाणवणार नाही.
Okay, thank you sir.